Akluj ग्रामपंचायतीचे सरपंच असताना सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली माननीय श्री जयसिंह मोहिते पाटील तथा बाळदादा यांच्या मार्गदर्शनाखाली कर्नाटक मंदिर स्थापत्य शैलीच्या धर्तीवर श्री अकलाईदेवी मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिरास भव्य रूप आणले. या मंदिरात अतिशय सुंदर व सिंहासनारूढ श्री अकलाई देवी मातेची मूर्ती असून दारावरील लाकडी कोरीव काम व सुंदर कळसामुळे मंदिराचे वैभव झळकते आहे. सत्तावीस नक्षत्र योग आकाराचे एक्कावन्न फूट उंचीचे वास्तुवैभव, योगाकार मंडित शिखर बांधकामाचे नियोजन करून गर्भमंदिर, दर्शन मंडप, मुखमंडप यावर प्रत्येकी नऊ कळस याप्रमाणे तिन्ही शिखरावर एक सूत्री कळस स्थापित्य केला आहे. मंदिराच्या सभामंडपाच्या जाळीदार अशा सुंदर बांधकामामुळे सभामंडपात हवा खेळती राहते. दरवर्षी अकलाई देवी यात्रेनिमित्त एक लाखाहून अधिक भाविक भक्त दर्शनाचा व भंडाऱ्यातील महाप्रसादाचा लाभ घेत असतात. मकर संक्रांत, शाकंभरी नवरात्र, देवी महात्म्य पारायण सोहळा, वासंतिका नवरात्र महोत्सव, नवचंडी याग, विष्णू याग, कुमकुम अर्चना, गुरुपौर्णिमा यात्रा भंडारा, कार्तिकी पौर्णिमा, त्रिपुरा पौर्णिमा या दिवशी लक्ष दिव्यांचा दीपोत्सव असे अनेक उत्सव वर्षभरात साजरे केले जातात. तसेच शारदीय नवरात्र महोत्सव, कोजागिरी पौर्णिमा इत्यादी उत्सवात व मंदिराच्या जडणघडणीसह सर्व प्रकारच्या नियोजनामध्ये आदरणीय बाळदादांचे योगदान खूप मोठे आहे. त्यांच्या या कार्याबद्दल आमचा त्यांना मानाचा मुजरा.